मित्रांनो, केळी आणि पपई या पिकामध्ये नेमकं या बागेमध्ये कोणत्या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकता, अतिशय थोडक्यात <coughs> या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, जास्त केळी आणि पपई या पिकासंदर्भात आपल्या चॅनलवरती तर व्हिडिओ नाही, परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या आग्रहाने आपण जे काही केळी आणि पपई या पिकाचे जे व्हिडिओज आहेत तर ते आपल्या चॅनलवरती टाकण्याचा इथं रेग्युलर प्रयत्न करणार आहेत. मित्रांनो, या पिकामध्ये नेमकं कोणत्या तणनाशकाचा तुम्ही वापर हा करू शकता, भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत असतात. आता जर तुम्ही इथं निरीक्षण केलं, सध्या पावसाळ्याचा काळ आहे मित्रांनो, आणि या काळामध्ये आपण जी काही आंतरमशागत आहे तर ती यांसारख्या पिकामध्ये करणं आपल्याला शक्य नाही. मित्रांनो, केळी आणि पपई या पिकामध्ये <coughs> असं विशेष कुठलंही तणनाशक नाही ज्याचा तुम्ही डायरेक्ट वापर करू शकता, परंतु काही तणनाशकाचा वापर करून तुम्ही जे काही तण आहे तर ते नियंत्रित करू शकता. मित्रांनो, मी जे तणनाशक सांगणार आहे तर ते वापरण्याच्या अगोदर तुम्हाला फक्त ह्याच्या दोन काही केळीच्या ओळी आहेत तर त्या दोन ओळीच्या मधोमध तुम्हाला त्या तणनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. जे काही फवारणी पंप असणार आहे मित्रांनो, तर फवारणी पंपाला आपल्याला जे काही हूड असतं तर ते हूड लावून या तणनाशकाचा या दोन ओळीमध्ये तिथं तुम्ही वापर हा करू शकता. कोणत्याही केळीच्या पानावरती किंवा पपई पिकात जर मारणार असेल तर पपई पिकाच्या पानावरती आपल्याला या तणनाशक जे आहे तर ते उडू द्यायचं नाही. ज्या भागावरती उडल ते पूर्ण पान किंवा ते पूर्ण जे झाड आहे तर ते कदाचित जळू शकतं. त्याच्यामुळं तणनाशक वापरण्यापूर्वी आपल्याला जी काही काळजी आहे तर ती घेणं गरजेचं आहे. मग आता नेमकं अशा कोणत्या तणनाशकाचा वापर तुम्ही केळी आणि पपई बागेमध्ये करू शकता, पिकात करू शकता? मित्रांनो, <coughs> तुम्हाला दोन तणनाशकं सांगतो, दोघांपैकी कोणतंही एक तणनाशक आपल्याला पिकावरती बागेमध्ये दोन ओळीच्यामध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. आणि भरपूर सारे शेतकरी कदाचित कॉम्बिनेशनमध्ये या तणनाशकाचा वापर करत असतील, परंतु कॉम्बिनेशनमध्ये घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्लायफोसेट किंवा राऊंडअप किंवा मिरा 71 यांसारख्या तणनाशकाचा चुकूनही आपल्याला हूड लावून किंवा बागेमध्ये तिथं वापर करायचा नाही. मित्रांनो, ग्लायफोसेट किंवा राऊंडअप हे जे तणनाशक आहेत तर हे आंतरप्रवाही असतात आणि पूर्णपणे पानावरती जरी मारलं तर पानाद्वारे पूर्णपणे जमिनीत मुळापर्यंत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि कदाचित आपल्या जे मुख्य पीक आहे तर त्या मुख्य पिकाला सुद्धा या तणनाशकाची जी काही हानी आहे किंवा इजा आहे तर ती पोहोचू शकते. मित्रांनो, पॅराकॉट डायक्लोराईड 24% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही तणनाशक वापरू शकता, ज्याच्यामध्ये ग्रामॉक्झोन येतं आहे किंवा पॅरानॅक्स येतं आहे किंवा शेतकरी मित्रांनो हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तणनाशक वापरा. दोन ओळीच्यामध्ये फक्त आपल्याला हूड लावून वापरायचं आहे. मित्रांनो, हे जे तणनाशक आहे तर हे फक्त ज्या पानावरती जळेल, ज्या गवतावरती पडेल किंवा ज्या पानावरती पडेल तेच गवत आणि तेच पान आपल्याला तिथं जळालेलं पाहायला मिळेल. पूर्णपणे एक दोन दिवसामध्ये जे गवत आहे तर त्याची पूर्णपणे आपल्याला राख झालेली पाहायला मिळेल. एकतर तुम्ही पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक असलेल्या तणनाशकाचा वापर करू शकता. प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 100 मिली किंवा शेतकरी मित्रांनो ग्लुफोसिनेट अमोनियम या तणनाशक ज्याच्यामध्ये ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हा घटक आहे या तणनाशकाचा वापर करू शकता. फक्त दोन ओळीमध्ये हूड लावून केळी किंवा पपई या बागेमध्ये.
ज्याच्यामध्ये तुम्ही स्वीप पॉवर या नावाचं तणनाशक येतं आहे. प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला स्वीप पॉवर किंवा सेम घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तणनाशक वापरू शकता, 70 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, हे सुद्धा संपर्कजन्य तणनाशक आहे, मुळापर्यंत जात नाही, फक्त जो काही जमिनीचा वरचा भाग असेल किंवा जमिनीच्या वरचं जे गवत असेल तर ते पूर्णपणे जाळून टाकण्याचं काम हे तणनाशकसुद्धा आपल्याला करताना पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्ही याच्या अगोदर कोणत्या तणनाशकाचा वापर केला होता, त्याचा काय फायदा झाला आहे, मला खाली कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत तुमच्या शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.